घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवा या सहा गोष्टी, घरात येईल सुखसमृद्धी. वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे लोक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर शुभ वस्तू लावतात. या गोष्टी लावल्याने घरात राहणाऱ्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडतो. जर तुम्हालाही तुमचा मुख्य दरवाजा सजवायचा असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की घराच्या मुख्य दरवाजावर कोणत्या शुभ वस्तू ठेवाव्यात. विघ्नहर्ता गणपती. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची स्थापना करावी. गणपती घराच्या बाहेर न ठेवता आत ठेवा. बाहेर लावल्याने घरात पैशाची कमतरता भासते आणि गरिबी वाढते. घराच्या आतून लावल्यास अडथळे नष्ट होतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. स्वस्तिक. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल स्वस्तिक लावा. स्वस्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशा दोष दूर होतात. मुख्य दरवाजाच्या वर मध्यभागी निळा स्वस्तिक बनवा. हे लावल्याने घरातील लोकांचे आरोग्य चांगले राहते. लक्ष्मीची पावले. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावले ठेवा. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचे पाय घराच्या मुख्य दारावर लावल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. शुभ. नकारात्मक आणि वाईट ऊर्जेपासून बचाव करण्यासाठी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लिहिणे चांगले मानले जाते. मंगल कलश. मुख्य दारावर पाण्याने भरलेला कलश ठेवल्याने घरात समृद्धी येते. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजावर लावलेल्या कलशाचा चेहरा रुंद व खुला असावा. त्यात पुरेसे पाणी आणि फुलांच्या पाकळ्या टाका. हार. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचा हार लावा. आंब्याच्या पानामध्ये आनंद आकर्षित करण्याची क्षमता असते. त्याच्या पानाचा विशेष सुगंधही मनातील चिंता दूर करतो. त्यामुळे आंब्याच्या पानापासून बनविलेला हार घराच्या मुख्य दारात लावला जातो.